नमस्कार, आई वृद्धाश्रमाच्या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आता आपण देशमुख कॉलेजमध्ये आपण आलो आहे आणि आपण विद्यार्थिनीची आपण अ, प्रतिक्रिया घेणार आहे की वृद्धाश्रम असायला पाहिजे का नको. नमस्कार, अ, तुमचं काय मत आहे, म्हणजे वृद्धाश्रम असायला पाहिजे का नको?
माझ्या मते तरी वृद्धाश्रम असायलाच नको.
एक मिनिट, जरा जवळ घ्या. हां हां.
हां, कारण एखादी जर मुलांनी पॅरेंट्सना नीट बघितलं तर वृद्धाश्रमची गरजच का पडेल?
नाही, मुलांनी म्हणण्यापेक्षा माझं तर असं मत आहे की मुलीनं जर आपल्या सासू सासऱ्यांचा सांभाळ जर आपल्या आईवडिलासारखा जर आई वडिलाप्रमाणे जर केला तर कुठल्याही वृद्धाश्रमाची गरज पडणार नाही. म्हणजे तर दोघांनी पण, मुलांनी पण आपल्या आईवडिलांचा सांभाळ केला पाहिजे आणि मुलीने सुद्धा, तुम्ही म्हणताय तसं मुलींनी सुद्धा आपल्या सासू सासऱ्यांचा सांभाळ आईवडिलासारखा केला तर वृद्धाश्रम गरज पडणार नाही.
आजकालच्या जगात एकही कोण आई वडिलांना बघत नाही. ते ॲटलिस्ट तिथं हॅपी तरी राहतील म्हणून त्यांच्या सुखीसाठी ते असणं बरोबर आहे. खरं जरी मुलाने तिथं वृद्धाश्रमाला आईला ठेवणं हे चुकीचंच आहे. जरी ठेवला तरी येऊन भेटणे करणे त्या मुलाचे पण कर्तव्य आहे. असंच तो असं हात धुवून चालणार नाही त्या कर्तव्यापासून.
हं. त्या सुनेचं पण कर्तव्य असं म्हणायचं की आपल्याला की दोघां
हो हो दोघांचं. असं नाही की मुलगा आहे म्हणल्यावर तोच करायला पाहिजे. ती त्या घरात गेल्या म्हणल्यावर सुनेचं पण कर्तव्य आहे ते करायचं. मग उलट मुलग्यापेक्षा जास्त त्याच्यानंतर ती एक बाई आहे, सो तिला दुसऱ्या बाईचं दुःख कळू दे किंवा बा not only woman but असं असं म्हणतात की जेंट्सपेक्षा मुली जास्त सेन्सिटिव्ह असतात.
एकदम
सो कळायला हवं त्यांना की कुठं काय कसं त्यांनी डील कसं करायचं त्या सिच्युएशनला, हे त्यांना कळायला पाहिजे. जर कळायला तर त्याची गरजच भासणार.
हां, म्हणजे अं, जर मुलांना आणि सुनांना जर ही अं, जे परिस्थिती काय तर वृद्धाश्रम गरज भासणार नाही.
हां, जा भासणार.
हां, वृद्धाश्रम असायला पाहिजे का नको?
तसं बघायला गेलं तर नको, कारण का असं म्हटलं जातं की कर्मा रिटर्न्स बॅक.
एकदम
जर आपण आपल्या अ, सासू सासऱ्या किंवा आई वडिलांसंग जसं वागल तसं ते कुठं ना कुठं आपले अ, मुलं सुद्धा आपल्यासोबत तसेच वागणार असं होणार. त्यापेक्षा आपणच व्यवस्थित वागलं तर आपल्याला कशाला परत ते फेस करायला.
बरोबर. मित्रांनो, त्या मुलींना अतिशय चांगलं उत्तर दिलंय की कर्माचं फळ कर्माचंच आहे. जर आपण जर आपल्या आईवडिलांचा सांभाळ केला तर आपली मुलं सुद्धा आपला नक्कीच सांभाळ करणार. हा एक चांगला संदेश या मुलींनी दिलाय. नमस्कार. वृद्धाश्रम पाहिजेत का नको? नको का?
पाहिजेत.
हा, या इकडे. का पाहिजे वृद्धाश्रम पाहिजे? कशासाठी पाहिजे सांग.
ज्यांना त्यांची मुलं सांभाळत नाहीत त्यांनी कुठं जायचं?
मुली
मुलं मुली काय हा, आई वडिलांना सांभाळ सांभाळत नाहीत मग त्या आई वडिलांनी कुठं जायचं?
मुलं मुली जर सांभाळत नसतील तर त्यांनी कुठे जायचं? हा, मग ते सांभाळ सांभाळण्यासाठी आपण काहीतरी त्यांच्यात प्रबोधन केलं किंवा त्या अं, ज्या सुनाने तिने जर सांगितलं नवऱ्याला बाबा ठीक आहे तुझ्या आई वडिलांना सांभाळायचं पाहिजे असं म्हटलं तर त्या आई वडिलांना म्हणजे वृद्धाश्रम गरज बसणार ना बसणार नाही.
हा, पण ते ऐक ऐकायला पाहिजे ना.
त्या ताईचं असं मत आहे की अं, जी मुलं सांभाळत नसतील, तिचं सुद्धा मत आहे की वृद्धाश्रम असायला पाहिजे. जी मुलं किंवा सुना सांभाळत नसतील अं, त्यांना वृद्धाश्रम ही गरजेचं गरजेचं बरोबर.